बातमी आहे Laxman Hake यांच्या संदर्भात. हाकेंच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. प्रकाश आंबेडकर आणि विजय वडेट्टीवार हे हाकेंच्या भेटीला जाणार आहेत, तर ओबीसी आंदोलनाला ते पाठिंबा देणार आहेत. Laxman Hake हे ओबीसी आरक्षण बचावसाठी उपोषण करतायत. गेले 7 दिवस, आजचा आठवा दिवस आहे. मध्ये त्यांची प्रकृती देखील बिघडली होती, मात्र ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत. बऱ्याच ओबीसी नेत्यांना त्यांनी भेट दिलेली आहे, मात्र Laxman Hake हे आपल्या उपोषणाच्या निर्धारावर ठाम आहेत. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ते उपोषणावर ठाम राहणार आहेत. तर विजय वडेट्टीवार तसेच प्रकाश आंबेडकर हे Laxman Hake तसेच नवनाथ वाघमारे यांची भेट घेणार आहेत, त्यांच्या ओबीसी आंदोलनाला पाठिंबा देणार आहेत. ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि असं लेखी आश्वासन मुख्यमंत्र्यांनी त्यांना द्यावं अशी त्यांची मागणी आहे आणि ही मागणी घेऊन ते उपोषण करत आहेत. आजचा उपोषणाचा आठवा दिवस आहे. गेले 7 दिवस ते आपल्या उपोषणावरती कायम आहेत. मध्ये त्यांची प्रकृती देखील बिघडली होती, मात्र तरी देखील उपोषणाचा निर्धार त्यांनी सोडलेला नाहीये. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण केल्या जात नाही तोपर्यंत आपण उपोषणावर ठाम असणार असं Laxman Hake यांनी म्हटलेलं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथे येऊन आपल्याशी बोलावं असं ते म्हटलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, Laxman Hake यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. आज ओबीसी नेते त्यांची भेट घेणार आहेत असं देखील सांगितलं जात आहे. अधिकची माहिती. विजय, माझा आवाज पोचतोय आपल्यापर्यंत? काही तांत्रिक कारणामुळे विजय यांच्याशी संपर्क होऊ शकत नाही, मात्र Laxman Hake तसेच नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे.